कौला फ्राय चिकन K F C.
इथे बस, इथे बस.
हे बघा कसं बघा उकळतंय वरती, बघितलं का चिकन?
ए काय कौला फ्राय चिकन K F C.
बघितलं का? हे बघा ना तेल कसं उकळतंय आता.
हा,
मग ह्याच्यात ते तेल सोडलं ना का, ते तेल सोडलं का त्याच्यामध्ये चिकन
हो, सी
पण तू संकल्पना ऐकली का तुला?
टाकायचं, पण तेल भरपूर लागेल.
K F C कौला फ्राय चिकन,
के एफ सी नाही.
तेल एवढंच नाही काय होणार नाही.
हा कौला
एवढंच नाही लाग- अजून लागणार.
कौला फ्राय चिकन के एफ
तेल घे ना अजून.
K F C good good.
तडतडायला लागली आहेत कौल.
हम्म.
ते कशाला फिरवते?
आईला कौलं पण तडतडायला लागले, आवाज करतायत आता, वाजायला लागले.
खालचं नाही.
K F C chicken, कौला फ्राय चिकन, आमचा अस्सल मालवणी के एफ सी हा एक ब्रिटिश नाव आहे, पण के एफ सी आमचा कौला फ्राय चिकनचा कॉन्सेप्ट आज इथे आम्ही आणलेला आहे आणि आता आपण थोड्याच वेळात बघणार आहोत.
इन देऊळवाडी वागदे. हा आज कन्सेप्ट कन्सेप्ट आज इथे सक्सेसफुली होतो. हा मालवणी पद्धतीचा के एफ सी आहे आमचा. हा
तिथून लावता का तुम्ही? कमी लावू तिकडे.
तूच लाव, तूच लाव, कारण माझा आता
थोडस ओत आणि हे कर, ब्रशने फिरव.
हा हा,
चिमटा चिमटा.
नाही ते ब्रश नाही, फक्त हात हे कर, आग आग पकडेल थांबा, हे राहा. हा, असं होत आणि ब्रश फिरव.
हा बस, व्हेरी गुड. हा मस्त.
थांब जरा, थांब जरा, थांब.
हा मग तिकडे पण टाक थोडं, पसरव जा आता खाली. आईची आईला, आ,
हे इथेच बघा कुठेतरी.
हळू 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 हळू.
आईला मला गरम गरम इथे दिला चटका, उडवला माझ्या अंगावर.
हे इथेच बघा.
बाबू, झटका लागेल, लांब राहा.
हे चिमटे इकडेच बघा आहे काय.
पोरांनो मागे राहा.
हळू असं जास्त झाडू नको, उडतं अंगावर. अच्छा मायला,
हा
तेल तेल लगेच खातंय ते कौल.
उद्या मला फोड नाही आले म्हणजे झाले.
हा, ते लगेच खाणार ना ते, म्हणून टाका पटकन, नंतर मग त्याच्यावरती टाकतो.
कोळंबी पण अशीच फ्राय.
मित्रांनो आता आपण बनवतोय कौला चिकन के एफ सी आपला मालवणी पद्धतीने, आणि मालवणी पद्धतीची आमची ही के एफ सी बनते इथे.
उडतंय, लांब राहा.
हळूहळू.
K F C chicken and this K F C chicken.
कौला fry chicken
मित्रांनो ही आहे आपली मालवणी चिकन बनवण्याची पद्धत, के एफ सी चिकन.
तुम्हाला काय करता लावा. अरे काय करते?
ही रेसिपी खूप सुंदर आम्ही आज शोध लावला इथं.
आणि आज कौलं अशी ही ठेवलेली आहेत आणि कौलं ठेवून मस्तपैकी त्याच्यावरती खाली अशी
ये क्या कर रहे रे तू?
चिकन रोस्ट रोस्टेड होत आहे,
आग लावलेली आहे. आग लावून आपण त्याच्यावरती चिकन रोस्ट करतोय, जेणेकरून मस्त कौला चिकन रेसिपी
इथं हलू कर रे, माझ्या अंगावर उडवशील तू.
खायला तयार होत आहे. तुम्ही सर्वांनी यावे.
के एफ सी. आपण मुंबईमध्ये के एफ सी बघतो, जे ब्रिटिशांची के एफ सी आहे आणि ही आपली मालवणी के एफ सी आहे,
आणि आज आमची ही ही आमच्या संकल्पना आहे के एफ सी म्हणजे कौला फ्राय चिकन.
कौला फ्राय चिकन.
तुम्ही सर्वांनी यावे आणि एन्जॉय करावे आमच्यासोबत.
याच्यात आम्ही चिकन घेतलेलं आहे, प्रॉन्स घेतलेले आहेत, असे वेगवेगळे आयटम आहेत आमच्याकडे आणि ते वेगवेगळे आयटम आज आता आम्ही इथे मस्त असे तळतोय आणि तुम्हालाही आवडेल, तुम्ही पण या, छान आवडेल, दिसायला एकदम छान दिसतंय आता.
कौला कौलाच्या साह्याने आम्ही आज रोस्टेड करू.
K F C संकल्पना काय? कौला फ्राय चिकन.
हे घ्या ते, हे तेल तिकडे साईडला ठेवा.
माझी थोडीशी
हा, हे घे, हे घे.
बाजू याला आग पेटवा लागेल खाली.
मामा ते खाली
कलेजी करपले, कलेजी करपले.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
ये त्यात टाकलीस तू डायरेक्ट. वाव.
खाली टाकलं निखाऱ्यावरती.
खाली बसू.
हा, आणि गेली का आतमध्ये गेली काय?
निखाऱ्यावरती कलेजी करपण्याची ही आमची जी पद्धत आहे त्याला आम्ही म्हणतो कलेजी करपण्याची पद्धत.
मी मामाची पद्धत आहे. गुड. अरे खाली पडले, असली घाण झाली रे,
आता मला जो जगावेगळा आळस आलेला आहे.
घाण झाली रे.
हे बघ कसा आवाज येतो, फाटफूट फाटफूट.
चिकन का तेलानेच बनले काय?
तो शूट मध्ये घे आवाज, फाटफूट फाटफूट एकदम.
आणि आमची कौल चिकन आली. काढताना काढ ना.
ह्याच्या दे दोन दे दोन पीस
कोलिजन कुठे?
हा, ए राजू, निलेश दोन त्याच्यात लेग पीस दे, लेग पीस.
चांगले. बाय बाय
बघू मगाशी राशी
पीस दे चांगला, मग तुझं
हा
मगाशी माझ्या खुशीला
नरम वाला.
चालू आहे, थांब ना.
ना आता चालू करा.
हा. तो हातात आहे ते पण काढ. कौल चिकन
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर
बनवतोय ते.
झाले ना बाबा आता मस्तपैकी कौल चिकन. तुम्ही खा बाबा आता कौल चिकन.